Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे वसुबारस आणि आजपासून दिवाळी सुरू होते. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि आता मी स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक नाही, सॉरी, फराळाला सुरुवात करते आहे. आज मी बनवते आहे खारे शंकरपाळे. आणि आजपासून क्लासला सुट्ट्या लागल्या. आज क्लासवरून आली, थोडं डोक्याला मेहंदी वगैरे लावली मस्त जरा. आता दिवाळी आली ना, स्वतःचं प्रिपरेशन बाकी आहे. थोडेसे आज धुवून घेतले मग केस, थोडीशी कटिंग बाकी आहे, ते करायची आहे, थोडं फेशियल करायचं आहे, ते अपकमिंग आहे. पण आता आता बनवायचे आहे आपल्याला फराळ. सो आज बनवायचे खारे शंकरपाळे. तर त्याच्यासाठी आईने मला माप सांगितलं आहे. हे जे हा जो पेला आहे हा पावशेराचा आहे म्हणे. आणि आम्ही 1 किलोचे शंकरपाळे पणवी कणकेचे बनवणार आहे, खारे शंकरपाळे, मैद्याचे नाही. सो मला हे 1 किलोचं बनवायचं आहे. असे 4 घ्यावे लागतील पेले. सुंदरी सुंदरी, 1 2 3 4.
ते जिरे आहेत ना?
आहे, जिरे आहे.
पुरेसे आहेत फोडायचे का तेवढे बास होते.
हो. नाही, बस बस. ओवा, मीठ, सुहाना, कसुरी मेथी. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा खारे शंकरपाळे एकटी बनवते आहे, नाहीतर आई भिजवून ठेवायची आणि मग लाटायचो. असं आई पण भिजवत आहे, पण आज तर थोडासा झोपला आहे दुपारी, कारण आम्ही नुकतंच क्लासवरून आलेलो आहे ना म्हणून. तर आता आम्हाला आज खारे पण करायचे, गोड पण करायचे. मग आई येतील थोड्या वेळाने, तोपर्यंत मग मी भिजवते. कडकडीत तेल तापलं आहे. सो गाईज, खूप घामाघूम झाली आहे, पण बघा थोडेफार शंकरपाळे रेडी झालेले आहेत आणि हे देवापुरती काढली. आता मी बाबांना दाखव देते. हे घ्या, आता चव बघा. इकडचे घ्या, डाव्या साईडचे, तुमच्या हातात जवळचे घ्या. आणि कसे झाले बघा. पहा बरं कसे झाले.
हां, त्यापैकी 9.
10 पैकी किती? 9. मी बरे झाले ना म्हणजे? हां, चांगले.
थोडंसं म्हणजे फक्त थोडं मीठ कमी पडलं पण चालेल ते.
कमी झालं का मीठ?
थोडं कमी आहे पण ते चालेल.
कमी झालं. हां, जास्त नको, खारट झालं तर खाता नाही येत.
खाणार नाही कोणी मग.
कमी ना पण म्हणजे खाता येते ना?
व्यवस्थित आहे.
हां ठीक आहे. करा करा, टेस्ट करा.
सुंदर झाले ना?
मीठ कमी झालंय का?
नाही, मला अशाच आवडतात.
नाही नाही, थोडंसं कमी आहे पण चालतंय.
पण योग्य आहे, योग्य आहे.
थोडं जास्त झालं असतं ना तर मग खाल्लं नसतं कोणी, म्हणून कमी.
हां, योग्य योग्य झालं.
10 पैकी सांगा.
माझ्यापैकी 10 पैकी 10.
खरं चांगलं झाले का?
खरं.
मी 9 दिलेत गुणा.
हा, 9 पण चांगले आहेत. <laughs> पण चांगलं आलं ना? मैदा खाण्यापेक्षा गव्हाचं चांगलं ना?
एकदम मस्त झालं.
इकडे आम्ही गोड शंकरपाळ्याचं रेडी करतोय. याच्यामध्ये दूध, नंतर त्याच्यामध्ये पिठी साखर विरघळू दिली, आता तूप टाकलेलं आहे आणि आता गोडचं भिजवायचं आहे, ते बाकी आहे थोडं.
कोणता कलर दिसतोय? येल्लो. म्हणजे काय असणार आहे? बेसन. ते जे दूध ठेवलं होतं ना, ते फार गरम होतं. मग आईंनी म्हणाले की ते गरम दुधात जर टाकलं ना, तर गरम दूध जर त्याच्यात टाकलं आणि ते तेलात जेव्हा आपण तळतो त्यावेळेस ते विरघळून जातात त्याच्यामध्ये. त्यांना अनुभव आलेला आहे तसा. तर ते म्हणे थंडगार होऊ दे, म्हणून म्हटलं ठीक आहे. मग तोपर्यंत मग आम्हाला बेसनाचे लाडू पण करायचे आहे. मी आता इकडे लाडू करते, इकडे आई करताय आज गवारीची भाजी, कारण आज आम्हाला जायचं पण आहे आज.
वसुबारस आहे.
वसुबारस असल्यामुळे गाईची पूजा करायला. वासरू पण येतं का फक्त गाय येतं?
गाई वासरू दोन्ही.
दोघी येतं का?
कंपल्सरी असतं हो.
नाही, ह्या इथे येतं का?
इथं असतं गाय वासरू. हो हो, कंपल्सरी गाय वासरू असतं.
गाय वासरू दोघी येणार आहे. सो गवारीची भाजी, बाजरीची भाकरी, नैवेद्य असतो.
ज्वारीची भाकरी.
ज्वारीची का?
हा, ज्वारी.
थोडं हलवते अजून त्याला.
ते सरसर हलवावं लागतं रचिता.
हो, हे बघ असं करू.
हा. अच्छा, मी हलवायला दाखवू तुला कसं हलवायचं बघ.
हा. हा, म्हणजे खाली लागायला नको ना, तर लाल होऊन जाईल आत्ताच.
हो, असं मग या या आठवड्यातलं तूप आहे.
हे घरचं आहे ना?
हा, छान लागते ना.
हा, घरचं तूप असं मस्त रवेदार असतं आणि त्याला वेगळा वास नाही येत.
हा. हा.
बाहेरच्या तुपाला वेगळा वास असतो जरा.
अच्छा, ते गाईचं चांगलं आहे पण.
नाही, मी पण माझं हे अर्ध झालं.
हा. हा, ते लागेल ना आता सणाला वाढायला लागणार आहे.
आता हा, किंवा वाढायला आणि भातावर वगैरे तूप घ्यायला लागेल म्हणून म्हटलं मग ते आता घेऊन.
लागणारच आहे. मग राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि तूप नाही आहे ना घरी.
घर म्हणल्यावर पाहिजे.
सो गाईज, मी एवढी चमकते का आज? वाव, माझी स्किन बघा कशी चमकते आणि मी काहीच लावलेलं नाहीये. हो, माझी स्किन बघा नाही कशी चमकते आज. हा, एकदम शाईन करते. अजून तर फेशियल पण केलं नाहीये. हे बघ, इथे ते चिकवर पण चमकतंय, हे पण फोर आ नॅचरल आहे. हा, काहीच लावलं नाही, फक्त मी जेव्हा न्हावून आली होती त्याच्यानंतर काहीच केलं नाहीये. बरं, आता थोडा वेळ बसते कारण केव्हाची उभी आहे मी, जवळपास 5:30, 5, 5:30ची उभी आहे. आता मी काय काय झालं, खारे शंकरपाळे झाले आणि तोपर्यंत मम्मी बोलली होती ना प्लॅन चेंज झाला आहे. सो प्लॅनमध्ये चेंज, मग आता रवा बेसनाचे लाडू, खाली बेसन आहे, इकडे साईडला रवा, एका साईडला रवा आणि एका साईडला मैदा असं भाजून ठेवलं आहे, थंड व्हायला आता ठेवलं आहे. तोपर्यंत माझं हे जे तूप होतं हे काय आहे, गोड शंकरपाळे करायचं, सो ते करते आहे. ते थोडंसं थंड होऊ दे, ते थंड झालं आहे पण थोडंसं एकदम किंचित म्हटलं एक 5 मिनटं हलवते जरा, त्याला अजून गार होऊन जाईल. तोपर्यंत आई जरा आता गवारीची भाजी भाकरी बनवत आहे, कारण आम्हाला लगेच जायचं पण आहे ना नैवेद्य दाखवायला गाई वासराला. सो आम्ही तिथे जाणार, तयारी करावी लागेल, जरा चांगले कपडे घालते जरा.
A few moments later.
So हे बघा, माझं मस्त मस्त गोड भिजवून झालेलं आहे शंकरपाळ्यांचं. आता मी याला थोडंसं झाकून ठेवते.
दाबून ठेव, दाब. दाब खाली.
दाबून ठेव.
हा हा, दाब, हा.
असं करू बस. हे कोपरा इथंच राहू देते मग, हे पण आणि हे पण, तो पण थंड होईल.
हो. आणि आपण जाऊन येतो पण चल.
तोपर्यंत आपण जाऊन येऊ. तयारी करा पटकन. 15-20 मिनटं जे ठेवायला सांगितलेलं आहे शंकरपाळ्यांचं, गोड शंकरपाळ्यांचं, ते छान भिजलेलं आहे. ते थोड्या वेळानंतर त्याचं करायचं आहे. तो पण 15-20 मिनटापर्यंत आम्ही गाई वासराची पूजा करून येतो. आता मी तयारी करते आणि मी जाऊन येते पटकन. हे बघा, आकाश कंदील लावला गेला बरोबर. चलो let's go.
चप्पल घाल.
हो, घालते घालते. छान तयारी केली, बरोबर झालं. प्रतीक आलाय ऑफिसवरून. आता आम्ही चाललेलो आहे गाई वासराची पूजा करण्यासाठी. आई पुढे पळताय आणि आम्ही त्यांच्या मागे पळतोय. माहिती प्रतीक, आज काय काय केलंय मी फराळाचं?
आयुष्यात पहिल्यांदा ना.
नाही, पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा नाही. माझ्या आईला मी लहानपणापासून मदत करते. इथे पहिल्यांदा केलंय, पण इतकी फास्ट केलंय. तर खारे शंकरपाळे झाले, गोड शंकरपाळ्यांचं भिजवून आली आहे, लाडूचं भिजवून आली आहे. म्हणजे लाडूचं फक्त भाजलेलं आहे, आता फक्त वळायचे आहे लाडू. मी तुझ्याशी बोलते, इकडे फटाके
अरे तिथं फटाके वाजवत होते बावळट.
ते जाऊ दे, मी काय बोलते ते ऐक. बघ ना, मी एवढ्या 3-3 वस्तू बनवल्या आज, त्याचं काही कौतुक नाही का तुला?
हा. अरे इथे लोक कसे फटाके वाजवतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ का तुझ्याकडे लक्ष देऊ?
बरं, बाबांना फोन करून बोलवायचं का?
पूजा ते
आपण फटाके पण घेऊन घेऊ आत्ताच.
नाही नाही, जाऊ दे.
अरे ते मला मागे लागले होते ना केव्हाचे.
सुर में गाना सीखिए पाधानी।
घ्या घ्या घ्या.
आता दिवाळी चालू झाली आहे. हे बघा अबोली काय करते, छान शंकरपाळे करते.
गोड शंकरपाळे म्हणतात. तू दिवा दाखवला का आईने दिवे लावले आज?
नाही, ते नाही दाखवतो आता ते. चला मी तुम्हाला चालले डोळे बाहेर. कुठं चालला होता तुम्ही? कुठं चालला?
चाललो खाली चक्कर मारायला.
काय चक्कर मारता, कुठं जाता?
ते काय इथं जाऊ त्या.
ठीक आहे. सो आता दिवाळी चालू झाली आहे. सो घरी आकाशकंदील लावलं गेलेलं आहे मस्त एकदम. हे अबोलीनी बनवलेलं आकाशकंदील आहे, इको फ्रेंडली आकाशकंदील. पणत्या लावल्या गेलेल्या आहे. मस्त दिसतं पण हे आकाशकंदील. हो का, अबोली किती छान दिसते आज. म्हणजे कष्ट करते ना ती, म्हणून छान दिसते.
हे बघ.
<laughs> म्हणून छान दिसते आज. <laughs> Just joking. अबोलीने आज खूप कष्ट केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की मी काय सांगतोय. अबोलीने आज झोपलेली नाहीये.
हा, मी झोपेला त्याग केला.
अबोलीने आज दिव्य काम केलंय, एवढं दिव्य की अबोली आज झोपलीच नाहीये, नुसतं काम करते बिचारी.
हे बघ माझी.
म्हणजे गॅस समोरच येते आज दिवसभर.
आज मी खारे प्रतीक, पण तू खारे शंकरपाळे खरंच ऑनेस्ट रिव्ह्यू दे.
Hats off.
खारे शंकरपाळे कसे झाले?
ऑनेस्ट
ऑनेस्ट रिव्ह्यू दे.
चांगलं झालं.
चांगले म्हणजे 10 पैकी रेटिंग.
म्हणजे अबोली जे करते ते चांगलंच होतंय. आता अबोलीने लग्न केलं, नवरा चांगला मिळाला.
ए प्लीज, स्वतःचं कौतुक स्वतःच.
बघा, म्हणजे
अरे पण खारे
हा प्रश्नच नाहीये तुला कसं वाटलं, तू करते ते सगळं चांगलं आहे. तू सँडविच करते, गार्लिक काय ते करते, त्याच्यानंतर प्रत्येक गोष्ट रोल केला आईनीमध्ये, म्हणजे अप्रितम,
प्रतिम म्हणतात.
हा अप्रतिम, सॉरी. म्हणजे कुठल्या तरी पिक्चरमध्ये हा शब्द ऐकला होता म्हणून मे बी माझ्या तोंडातनं हा बोलला गेला असेल, पण असं आहे ना. अबोली म्हणजे अबोली आहे खरं.
ए बस, असं वाटेल ना की भाषण देतोय. ऑनेस्ट रिव्ह्यू वाटतच नाही. असं वाटतं की मी तुझ्या ना मानगुटीवर बसलीये की आता तू हे उत्तर दे.
चांगलं. मग ऑनेस्ट देऊ का? बर, एकदम छान शंकरपाळ्या झाल्या आहेत.
ऑनेस्ट. हे लाडू झाले छान. आता मी त्याला मनुका लावून डेकोरेट करतीये. आज तीन तीन पदार्थ झाले आहे ना?
हो हो.
आता उद्या फक्त दोनच, दोन तीन राहिले. करू आरामात आता, भरपूर काम निपटलं गेलं आज.